जगात सर्वात सुरक्षित ठिकाण कोणते असेल तर ते म्हणजे माणसाचं घर. घरातील कोणत्याही भागात तुम्ही कोणताही भीती न बाळगता झोपू शकता. मात्र जरा विचार करा, जर घरातच जर तुमच्यासाठी धोका असेल तर काय करणार? एक असाच काळजाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय. हा व्हिडिओ पाहून अंगावर काटा येईल. इंस्टाग्रामवर एका व्यक्तीने एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यामध्ये दिसतं की किंग कोब्रा फ्रीजच्या मागे असलेल्या जाळीमध्ये लपून बसला होता. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सर्पमित्र त्याला पकडण्याचा प्रयत्न करताना तो त्यांच्या अंगावर फणा काढताना दिसतोय, तर कधी फ्रीजच्या खाली ट्रेमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतोय, तर कधी हल्ला करण्याचा प्रयत्न करतो. मोठ्या मुश्किलीने या नागाला रेस्क्यू करण्यात आलंय. व्हिडिओमध्ये दिसतं की फ्रीज मागे लपलेल्या नागाला पकडण्यासाठी आलेल्या सर्पमित्रांच्या अंगावर नाग झेप घेण्याचा प्रयत्न करतोय. मोठ्या शितापीने सर्पमित्र सापाला पकडून पिशवीत बंद करतो. सर्पमित्र आकाश जाधव या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. यावर नेटिझन्सनी जोरदार प्रतिक्रिया दिल्या. अनेकांनी घरातील फ्रीज वापरताना तसेच किचनमध्ये काम करताना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. तसेच काही जणांनी त्या सर्पमित्राच्या धाडसाचं कौतुक देखील केलंय.